नमस्कार शेतकरी मित्रांनो, Isap organic च्या एपिसोड 48मध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो की हा एपिसोड जवळजवळ आज उशिरानं सुरू म्हणजे आपण करू शकलो, कारण मध्यंतरी मी कामात व्यस्त होतो, एका प्रोजेक्टवर काम चालू आहे सेंद्रिय शेतीच्या, त्यामुळे मी हा एपिसोड जरा उशिरा आपल्या सादर करीत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की मी मागे म्हटल्याप्रमाणे 97.5% शेतकरी रासायनिक शेती करतात आणि 2.5%च फक्त क्षेत्र सेंद्रिय शेती करतात. 97.5 लोकांनी रासायनिक खतं वापरणं, कीटकनाशकं वापरणं, तणनाशक वापरणं, विषारी औषधं वापरणं सुरू का केलं, कुठून सुरुवात झाली याची मागे मी थोडंसं थोडक्यात माहिती दिली होती, परंतु लक्षात घ्या, 185 वर्षापूर्वी लायबेग नावाचं जर्मन शास्त्रज्ञानं प्रयोग केला की ही वनस्पती वाढते कशी. त्यानं काय केलं, एक वनस्पतीला जाळलं, जाळल्यानंतर त्या मातीचं राखेचं ॲनालिसिस केलं, त्याच्यामध्ये त्यांना घटक मोजले, घटक ओळखले कोणते कोणते आहेत, तर त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, मॉलिब्डेनम, फेरस, कॉपर, ताम्र वगैरे वगैरे घटक पाहिले. ते तपासल्या त्याला कळालं की किलोमध्ये NPK आहे, ग्रॅममध्ये दुय्यम आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, आणि PPMमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत. त्यांना असा सिद्धांत मांडला जगापुढं की हे न्यूट्रिएंट असलं म्हणजे पीक वाढते. परंतु त्यानं हे लक्षात घेतलं नाही की जमिनीमध्ये गांडूळ आहे, ह्युमस आहे, सूक्ष्मजीवाणू आहेत, ते सुद्धा हे नत्र पुरवतात, मायक्रोरायझ आहे हे सुद्धा हे पुरवतात. हे अत्यंत दुर्लक्ष केलं त्यानं. पण त्याचा जो पगडा 185 वर्षापूर्वी तो पडला याच्यावर, संशोधनावर आणि शेतकऱ्यावर, की त्याचंच री सगळे आजपर्यंत 2025 पर्यंत सगळ्यांनी री ओढली. त्याच्यामध्ये जास्त डिटेल कोणी गेलं नाही, काही नाही दुर्दैवानं. आणि त्याच्यानंतर 1905मध्ये, 125 वर्षापूर्वी साधारण, अल्बर्ट हॉवर्ड हा ब्रिटिश शास्त्रज्ञ आला होता, वनस्पतीशास्त्रज्ञ होता, भारतात आला आणि त्याला त्यांनी सांगितलं होतं ब्रिटन सरकारने की तुम्ही रासायनिक खतावर खपवा आणि शेती कशी करायची हे भारतीयांना शिकवा. तो जेव्हा आला इंदोरला वगैरे, तर त्यावेळेस त्यानं पाहिलं की हे ऑलरेडी लोक चांगली शेती वेगळी करतायत, ज्यांच्याकडून आपल्याला शिकायजोगं भरपूर आहे. पट्टा पद्धत म्हणा, फेरपालट म्हणा, हिरवळीचं खत म्हणा, नांगर म्हणा, नांगराचे त्याचे फाळ, त्याचे साईज, मशागत, पीक पोषण पद्धती वगैरे वगैरे. तो 99 वर्ष भारतात राहिला मित्रांनो. आणि 1919मध्ये तुम्ही जे त्यांचं पुस्तक वाचाल अन ॲग्रिकल्चर टेस्टामेंट, किंवा त्याचं मराठी भाषांतर आमचे मित्र अरुण डिके यांनी केलेलं आहे, एका शेतीचे वारसापत्र, हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की खरोखर भारतीय शेती ऑलरेडी किती समृद्ध आहे, किती विज्ञान पूर्ण आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक ऑपरेशनमध्ये त्याचं विज्ञान आहे. तर हे पुस्तक जर वाचलं आणि आपण जर त्याचा अभ्यास केला की खरोखर शेती पिकते कशी, पीक वाढते कसं, पिकावर कीड रोग पडत नाहीत, कुणी नांगरत नाही बांधावरचं, कीटकनाशक मारत नाही, तणनाशक मारत नाही, तसं कसं वाढतं याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. अत्यंत दुर्दैवानं आणि खेदानं मला नमूद करावं असं वाटते की आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 विद्यापीठ आहेत. चारही विद्यापीठामध्ये हवं तेवढं पुरेसं संशोधन या सेंद्रिय शेतीवर विस्तृत संशोधन जे व्हायला हवं होतं ते दुर्दैवानं झालं नाही. त्याला त्यांचे कारणं आहेत, मनुष्यबळ आहे, निधी आहे, त्यांचे वैयक्तिक कारणं आहेत, ते कबूल आहेत. परंतु आता राहुरीची कृषी दर्शनी 2025ची डायरी मी पाहिली, त्याच्यामध्ये 462 पानं आहेत, त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीवर 13 पानं आहेत फक्त. परभणीची कृषी दैनंदिनी आहे, 350 पानं आहेत, त्यांनी फक्त 10 पानावर सांगितलं की हिरवळीचं खत, जैविक खत वगैरे वगैरे, गांडूळ खत वगैरे. <clears throat> Akola विद्यापीठामध्ये दरवर्षी कृषी संवाद नावाची डायरी निघते, 335 पानं आहेत, त्याच्यामध्ये 8च पानं फक्त सेंद्रिय शेतीवर आहेत. यावरून लक्षात येईल तुम्हाला की सेंद्रिय शेतीवर वैज्ञानिकाचा भर, डिटेल रिसर्च, R&D का नाही वगैरे, किंवा त्यांची उदासीनता आहे. कोकण कृषी विद्यापीठ दापोली तर एकही पान सेंद्रिय शेतीवर नाही मित्रांनो. जाऊ द्या, या गोष्टी आहेत, परंतु सेंद्रिय शेतीचं प्रयोग करत करत बऱ्याचशा लोकांनी, स्वतःच लोकांनी प्रयोग केले आणि त्याच्यामध्ये सक्सेस मिळाले. आणि नुकतंच आमचे मित्र जे याला आहेत, यवतमाळला आहेत, तर त्यांचे शर्माजी आहेत, तर ते त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, त्यांच्याबद्दल सुद्धा मी या एपिसोडमध्ये अभिनंदन करतो. आणि सर्व शेतकरी, सेंद्रिय शेतकरी करणाऱ्यांना अभिमानाचा दिवस आहे की त्यांना हा सुभाष शर्माजींना पद्मश्री पुरस्कार शासनाने देऊन गौरव करण्यात आला. मुद्दाम याच्यामध्ये उदासीनता आणण्यासाठी काही शास्त्रज्ञ, काही पत्रकार, काही लोक उदासीनता आणतात की सेंद्रिय शेती चांगली नाही. श्रीलंकेचं उदाहरण ते असंच घेतात की सेंद्रिय शेतीचं त्यांनी सुरुवात केली, सेंद्रिय शेती आता कंप्लीट बंद करायची, रासायनिक खतं आणि सेंद्रिय शेती सुरू करायची म्हणून निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी अत्यंत नवीन त्यांना झटका बसला आणि त्यांना पश्चाताप झाला. असं त्यामुळे सेंद्रिय शेती सक्सेसफुल होत नाही असा अपप्रचार झाला. त्याच्यामध्ये एक लक्षात आलं की त्याच्यामध्ये श्रीलंकेला लोकसंख्या 2.2 कोटी आहे, 3 समुद्रांना तो वेढलेला आहे. 2004ला सुनामी आली होती, 2019ला दहशतवादी हल्ला झाला होता, बॉम्बस्फोट झाला होता, त्याच्यामुळं मुख्य व्यवसाय त्यांचा जो पर्यटन आहे तो बंद झाला, सगळ्या फ्लाईट 2021ला बंद झाल्या, त्याच्यामुळे बेरोजगारी वाढली, 20 लाख लोक बेरोजगार झाले. आणि एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून त्यांनी 54 लाख कुटुंबांना दर व्यक्तीला 5,000 रुपये मदत दिली, 66% कुटुंबांना लंकेने मदत केली.
हे करता करता तिजोरी रिकामी झाली. दरम्यान मग नंतर मग रोग आला, थोडं लोक आजारी पडायला, लोक आजारी पडल्यावर त्यांनी सॅम्पल पाठवलं WHOला की हा आजार कोणता आहे. तर त्यांनी डायग्नोसिस केलं की हा आजार CKDU आहे, क्रॉनिक किडनी डिसीज आहे. आणि कुठून आला हा रोग? तर WHOनं सांगितलं की सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 31 मिलीग्रॅम पर kg arsenic आणि कॅडमियम हे विषारी द्रव्य सिंगल सुपर फॉस्फेट आल्यामुळे हे रोग झाला. लंकेला काळजी पडली प्रशासनाला, नाही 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 म्हणजे बंद केलं पाहिजे वगैरे. मग त्यांनी ते बंद केलं, खतं बंद केले. एवढंच की त्यांनी घाईनं निर्णय घेतला. वस्तुतः 1987 पासून सगळ्या जगामध्ये जेवढा चहा सेंद्रिय होत नाही तेवढा श्रीलंकेत होतं मित्रांनो. सेंद्रिय चहा उत्पादन सगळ्या जगात जेवढं होत नाही, सेंद्रियचा त्यांना अनुभव होता. केवळ तडकाफडकी निर्णय घेतल्यामुळे त्यांना हे केलं. आणि नेमका तोच मुद्दा घेऊन सेंद्रिय शेती कशी फेल्युअर आहे हा अपप्रचार दुर्दैवानं करतात आणि त्याला अभ्यास नसल्यामुळे लोक उत्तरे देत नाही. सेंद्रिय शेती चांगली आहे किंवा प्रस्थापितांचा नेहमीच विरोध झालेला आहे. आज प्रस्थापितांचा विरोध सेंद्रिय शेतीला आहे की उत्पन्न कमी होते, अमकं होते, तमकं होते, ते मोठ्याचं काम आहे वगैरे वगैरे. आणि हे कित्येक वर्षापासून चालू आहे मित्रांनो. जुने उदाहरण आपण पाहिले इतिहासाचं तर गॅलिलिओ नावाचा इटलीमध्ये शास्त्रज्ञ होता. गॅलिलिओ नावाचा शास्त्रज्ञ होता, त्या जगातल्या पहिल्या दुर्बिणीचा शोध लावला 1564मध्ये. त्याने गुरुचे 4 उपग्रह शोधले, धूमकेतू शोधला. 1609मध्ये त्याने जगातली पहिली दुर्बीण तयार केली. आणि तो म्हणत होता की बाबा चंद्र त्याला प्रकाश नाही, तो चमकतो परंतु परप्रकाशी आहे. झालं त्या ठिकाणी कर्मठ त्याआधी त्या लोकांनी त्यामध्ये विरोध केला, नाही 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 हे काही म्हणतो तो वेड्यासारखं, त्याला तुरुंगात टाकलं, माफी मागायला लावली. तो 10 वर्ष तुरुंगात ठेवलं त्या प्रस्थापित लोकांनी. तो अविवाहित होता आणि 78व्या वयामध्ये जेव्हा 78 वय झालं त्याचं, त्यावेळी तो तुरुंगातच वारला. पण त्यानं जे सांगितलं त्याचं म्हणणं सगळ्या जगाला 20 वर्षानं पटलं मित्रांनो. दुसरं उदाहरण घेता येईल की आपल्याच भारतातले जगदीशचंद्र बोस, वनस्पतीला भावना असतात, त्यांना राग लोभ कळते, त्याला दुखावू नका, त्यांना हृदय आहे, मित्रांना ओळखतात वगैरे वगैरे. त्यांनी वाढ कशी होते, किती सेकंदात, एका सेकंदाच्या 1000 कमी वेळामध्ये एका इंचाच्या 1 लक्षांश वाढ त्यांनी मोजली. आणि त्यासाठी त्यांनी बॅलन्स्ड क्रेस्कोग्राफ नावाचं मशीन काढलं, मज्जासंस्था मोजली, स्पर्शज्ञान त्यांनी मोजलं. आणि आज पश्चिम बंगालमध्ये कलकत्त्याला टेम्पल ऑफ सायन्स हे प्रसिद्ध मंदिर आहे, ज्या ठिकाणी जगातले लोक येतात आणि त्या ठिकाणी त्यांनी जे उपकरणं शोधून काढले ते उपकरणं त्या ठिकाणी मांडून ठेवलेले आहेत. हे त्यांनी, आणि लोक तिथे बाहेरचे येतात, सगळ्या जगातले लोक येतात, ते पश्चिम बंगालला जातात, बघतात आणि तारीफ करतात की खरोखर जगदीशचंद्र बोसनी 50 वर्षाआधीच संशोधन करून ठेवलं, ही अशी तारीफ करतात. परंतु प्रस्थापित नेचर म्हणा, नियतकालिक म्हणा, त्यावेळी राजवट रवींद्रनाथ टागोर वगळता सगळ्यांनी त्यांना विरोध केला होता. हे सत्य आहे. ज्यामुळे प्रस्थापितांचा विरोध यावर माझा भर आहे की प्रस्थापित आज जे म्हणतायत त्यांचा विरोध नेहमीच असा राहणार आहे जोपर्यंत ते डिटेल स्टडी करणार नाही. दुसरं एक उदाहरण आहे अल्फ्रेड वेजनर नावाचं जर्मन शास्त्रज्ञ होता. बलून सोडून पृथ्वीवर तो पृथ्वीचा अभ्यास करत होता. उत्तर ध्रुवावर त्यांना अभ्यास केला. त्याचं म्हणणं असं होतं की फार पूर्वी पृथ्वीवर एकच खंड होता, आशिया, दक्षिण आफ्रिका, अमेरिका काही खंड नव्हते, नंतर त्याचे तुकडे पडले असं तो म्हणत होता. आणि त्यानं थिअरी ऑफ कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट नावाचा सिद्धांत 1912ला मांडला. झालं, प्रस्थापित म्हणले नाही नाही नाही, हे मूर्ख आहे, याला काही कळत नाही, याचं सगळं खोटं आहे. आणि बरोबर 30 वर्षानं हे सगळ्या जगानं मान्य केलं. तशी स्थिती आज आपली सेंद्रिय शेतीची आहे मित्रांनो, मला नमूद करावंसं वाटतं. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण बघतो की आजच्या काळामध्ये 16 प्रकारचे सेंद्रिय शेती पद्धती आहेत. रासायनिक आहे, पारंपरिक आहे, कॉन्झर्वेटिव्ह आहे, IPM आहे, लिजा, पर्माकल्चर, रेसिड्यू फ्री, वैदिक, ऋषिकृषी, झिरो बजेट, योगिक, नेटिव्हको, नैसर्गिक, बायोडायनॅमिक, 10 drum theory, Tarachand Belji theory. आणि या सगळ्या थिअरीचा अभ्यास करून मागच्या 44 वर्षाचा अभ्यास केल्यावर मला लक्षात आलं की आपण ही सर्वसमावेशक इंटिग्रेटेड शेती पद्धती काढावी. त्यामुळं इंटिग्रेटेड सस्टेनेबल ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणजे ISAP हे इसाप शेती पद्धतीमध्ये मी असा कसोशीनं प्रयत्न केला आहे की त्याचा तुम्ही कृपया नेहमी अवलंब करावा, अवलोकन करावा, अभ्यास करावा अशी माझी नम्र विनंती आहे. या ठिकाणी एवढंच थांबतो. धन्यवाद. नमस्कार.